बोला ना.
सर, आज पंचवीस सप्टेंबर पासून महाराष्ट्रात कसे राहील हवामान सर?
आपण सत्तावीस सगळ्यांसाठी तारीख दिलेली,
हो सर,
पण तसं तर पंचवीसला पाऊस सुरुवात होणार आहे विदर्भात.
पंचवीस पासूनच म्हणजे कोणत्या भागात सर पाऊस सुरुवात सुरुवात होईल पंचवीसला?
यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड जिल्हा,
हम्म.
परभणीकडे बी येईल आज रात्रीच्या.
आज रात्रीला परभणी जिल्ह्यात सुद्धा काय म्हणजे तुरळक पावसाला सुरुवात होईल.
हो,
आणि हा पाऊस म्हणजे सव्वीस सप्टेंबर पासून म्हणजे सव्वीस सत्तावीसला जास्त राहणार का सर?
सव्वीस पासून वाढत जाईल तर मग जास्त आहे
बरं, मग सव्वीस ते सत्तावीस बरं सव्वीस ते सत्तावीस सप्टेंबर पर्यंत जास्तच पावसाचा जोर राहणार काय सर?
दोन तारखेपर्यंत. हो,
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहील सर पाऊस?
ती सगळीकडेच राहणार. सत्तावीस पासून मग पूर्व, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडेच जोर आहे.
बरं, आणि पावसाची उघडीप पाहायला कधी मिळणार सर?
सध्या तर नाही आता.
आता सोयाबीन कापणी आलेली आहे संपूर्ण आपल्या नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात.
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस उघडणार आहे.
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचं प्रमाण तिथून उघडणार समजा.
हो, तिथून शेतकऱ्याला म्हणा सोयाबीन करा
हा, दोन ऑक्टोबर नंतर.
दोन ऑक्टोबरला.
ओके ओके, ठीक आहे सर, धन्यवाद.